You're watching Ahmednagar City Channel.
मानवतेला काळिंबा फासणारी घटना सांगली तसेच संगमनेर जिल्ह्यात घडली आहे. सांगली येथे मिसबा या 4 वर्षीय मुलीचे अपहरण करून तिच्यावर पांडुरंग सोमन्ना कल्ली या नराधमाने अत्याचार करत बलात्कार करून हत्या करण्यात आली. त्याचप्रमाणे संगमनेर या जिल्ह्यात एका अल्पवयीन मुलीचा आंघोळ करताना तिचा अश्लील व्हिडिओ एका अकबर नावाच्या नराधमाने काढत तिचा विनयभंग केलाय. सदर दोन्ही घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आलाय. बलात्कारांच्या घटना दिवसेंदिवस भारतात घडतच आहे. त्याच्याने महिला वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कोणीही सुरक्षित नाही असा विश्वास वाढत चाललाय. जो कोणी अत्याचार करेल मग तो कोणत्याही जाती धर्माचा असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने पुढील काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे रिपाई पक्षाच्या शहर कार्याध्यक्ष दानिश शेख यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना म्हटले आहे. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष गुलाम शेख, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अझीम खान, ओबीसी शहराध्यक्ष विजय शिरसाट, वाहतूक जिल्हाध्यक्ष संदीप वाकचौरे, जुनेद शेख, यासर शेख, इक्राम शेख, अरबाज शेख, शेहबाज शेख, अजय बढोडे, मुन्ना भिंगारदिवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यामध्ये एका 4 वर्षीय चिमुरडीवर बलात्कार झाला, ती निर्घृण हत्या करण्यात आली. तर आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने मागणी आहे का फडणवीस साहेब, तुम्ही तुमच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्या. तुम्हाला हा महाराष्ट्र सांभाळण्यात तुम्ही सक्षम आहेत. तसेच संगमनेरमध्ये देखील एका अल्पवयीन मुलीचा अश्लील व्हिडिओ काढण्यात आला, त्याचा देखील आम्ही आरपीआयच्या वतीने निषेध करतो. आरोपी हे कोणत्या जाती धर्माचे असो, आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही. शासनाला जर त्यांच्यावर ठोस कारवाई करता येत नसेल तर ते आरोपी आमच्या ताब्यात द्या, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांचा विल्हेवाट लावू. जय भीम.
मानवतेला काळीमा फासणारी अशी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात एका महिन्यात दोनदा घडली, दोन ठिकाणी घडली. तेच म्हणजे एका सांगलीत एका 4 वर्षीय चिमुकलीला 45 वर्षाच्या नराधमाने अत्याचार करून जीवे ठार मारले. ते होऊन आठवडा झाला नसन तर संगमनेरमध्ये एका दुसऱ्या नराधमाने एक अश्लील व्हिडिओ काढत एका अल्पवयीन मुलीला तिथं अत्याचार करण्याचा प्रयत्न केला.
असे घटना घडत असताना ही जे सरकार आलेली आहे भाजप सरकार, हे नेमकं करत काय? यांचा फक्त सत्ता स्थापन करण्यापर्यंतच काम असतो का? आणि महिलेला व आमचे लहान लेकरांना कोण सुरक्षा देणार हे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून हे सगळ्या गोष्टींना महिलांवर अत्याचार करणारे ना, जर निर्भया अत्याचार, आसेपाचा विषय आणि अजून इतके अत्याचार झालेले लहान लेकरांवर, ह्याच्यावर जर ही भाजप सरकारने एक चांगला पाऊल उचलला असता, फास्ट ट्रॅकवर चालून यांना फाशीची शिक्षा दिली असती किंवा फाशी दिली असती तर आज हे सगळे घटना घडत नसते किंवा यांना कुठेतरी भीती आली असती. परंतु ही सरकारचं महिला व देशाच्या नागरिकांवर काय त्यांना घेणं देणं नाही, म्हणून हे अत्याचार वाढत चालले. म्हणून आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा घेऊन आलो आहे आणि इथं निवेदनद्वारा आम्ही कळवतो की जर हे अत्याचार थांबले नाही व ह्या अत्याचार करणारे नराधमांना फास्ट ट्रॅकवर केसेस चालून यांना फाशीची शिक्षा किंवा जे विनयभंगचे केसेस आहे त्यांना काहीतरी कडक शिक्षा जेपर्यंत होत नाही तेपर्यंत आम्ही पाठपुरावा करू. परंतु आपण जर हे करणार नाही तर आम्ही इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने मोठा जन आंदोलन छेडू, ह्याची कृपया नोंद घ्यावी. धन्यवाद.
ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अकबर अली शेख, नगर.